निवडणूक 2026, आज 15 तारीख, आज महेश भवन येथे मी समाधान रेवणशी दावळे, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार, या महेश भवन बूथ क्रमांक 11मध्ये या ठिकाणी फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. 226 मतं या ठिकाणी सिरियलप्रमाणे लावण्यापेक्षा या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी अ, ब, क, ड न लावता त्यांनी ड, क, ब आणि अ अशा उलट्या मशीन करून भारतीय जनता पार्टीच्या सर्व 226 मतदारांचं या ठिकाणी उलटं मतदान झालेलं आहे. त्यामुळं जे अ ला जे चिन्ह कमळ होतं, तर त्यांनी अची मशीन काढून डच्या ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी घड्याळाचे चिन्ह आहे. तर आम्हाला असं पाहता वाटतंय की ह्या अधिकाऱ्यांना कुठल्या तरी उमेदवारांनी, प्रतिस्पर्धी उमेदवारांनी त्या माणसाला काहीतरी देवाणघेवाण करून, नसेल तर त्यांना कुठली तर दमदाटी करून ह्या मशनी उलट्या करून आमचा पराजय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आम्हाला असं वाटतंय, जर अधिकाऱ्याने चूक केली असेल तर त्याला कायदेशीर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जर आम्हाला इलेक्शनमध्ये जर आम्हाला जर पराजय पत्करावा लागला असेल तर 226 मतानं, तर 226 मताचे जे मतदार आहेत त्याचं मतदान पुन्हा घेण्यात यावं, अशी आमची विनंती.
यस.